नमस्कार.
नमस्कार.
बरं, किती बैल आहेत आज आपल्याकडे?
चार जोड्या, चार.
चार जोडे आहेत का? बरं, कसा आहे बाजार बिजार?
बाजारचा मंदीचा आहे. सध्या मंदी आहे.
मंदीचा बाजार आहे. बरं, आजची खरेदी कुठली मग आपली?
जवळपास जवळची बाजारची, काही लांबची नाही.
जवळची बाजाराची, आणि आजूबाजू खेड्यापाड्यावरून तुम्ही घेता.
हा, ये बैलांची किंमत सांगायची 71,000 रुपये, 65,000ला सोडून देऊ आपण.
बरोबर. बरं, 71,000, फक्त 65,000ला सोडून द्यायची.
65,000 एकदम शेतकऱ्याला बी समाधान वाटेल.
बरं, आणि गाडवकर कंप्लीट आहेत.
लोकांसारखं 90 सांगायचे, लाख सांगायचे, 1.25 लाख सांगायचे आणि ते खाली उतरायचा गिरीक थांबायला पाहिजे.
बरं, हो,
तेवढा लांबून येतो शेतकरी तर.
बरं बरं. कामाला चालू आहेत ना पण सेट आहे?
कामाला चालू आहे.
कामाला चालू आहेत मित्रांनो, बघू शकता.
ये करता सवारीवर आहे, कोणतीही खांदी हाकला, गरीब तेवढे बाई माणसाला सोडू द्या, पोरांना सोडू द्या, काही अडचण नाही.
कर्जाचा वारीवर. बरं, हां,
त्यांचे 65,000 रुपये, 5,000 एकदम रिजनेबल किंमत आहे आपल्याजवळ.
65,000 रुपये यांचे बी. बरं, एकदम गरीब आहेत आणि बाई माणूस पण सोडू शकतो आणि कामाचं कुठल्याही प्रकारची अडचण या बैलांना येणार नाही मित्रांनो.
गरीब बी तेवढेच आहे.
बघा, छान आहे क्वालिटी. बरं,
हा चार दाती, तो सहा दाती आहे.
हा चार दाती ना, हा सहा दाती, गाड्याला चालू आहेत.
गरीब आहे, गाड्याला चालू आहे. यांचे सांगायचे 60,000 रुपये, ते बी 55,000ला सोडून द्या.
बरं, 55ला सोडून देणार. तर मित्रांनो, ही जोड 55ला सोडणार.
राम श्याम आहे,
राम श्याम आहे, मस्त आहे, गाड्याला चालू आहेत.
गाड्याला चालू आहे, 55,000ला सोडून देऊ, सांगायचे 60,000 रुपये.
हां, पण चांगले आहेत. 55,000ला सोडून सांगायचे 60 आहेत, 55ला सोडून देणार आहे.
हे बैलांना मागते 45,000ला, 52,000 आपण सांगितले, 7,000ची आडी आहे, 1,000 2,000 इकडे तिकडे करून व्यवहार करून टाकू आपण 100%.
45ला हे मागता. बरं, 60,000च्या बरं, 1000 2000 इकडे तिकडे करून देऊन टाकायचे आहेत.
52,000 आपण सांगते, 45ला मागते, आपण कमी जास्ती करून व्यवहार करून टाकू.
बरं, हां, कामाला कंप्लीट आहेत.
आम्हाला कंप्लेंट आहे, गरीब आहे, बाई माणसाला सोडू दे, गावरान आहे.
बरं, गरीब आहेत मित्रांनो, आपण बघू शकता गावरान आहेत आणि गावरान जोड चांगली असते कामाला, पण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
फक्त 4 जोड्या आपल्याजवळ, चारही जोड्यांची तुम्हाला रिजनेबल किंमत सांगितली.
4 जोड्या आहेत फक्त. हां, बरं बरं, आणि हां,
कोणी जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर 9850551216.
बरं, तर तुमचा नंबर स्क्रीनवर दिसणार आहे.
संपर्क करा, संपर्क करा
आडे दिवस जर आले शेतकरी बांधव हां, नागाई रस्त्याला आपली दावण असते प्रॉपर, आणि बाजाराच्या दिवशी जर आले तर इथं आपली दावणच असते चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
तरी माल भेटल, राहिला तरी माल भेटल. हो हो हो, 100%, 100%.
तर मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेले बैल, शेती कामाचे बैल त्यांच्याकडे असतात आणि रिजनेबल किमती आहेत आणि कमी जास्त करून ते खरेदी करू शकतात तुम्ही त्यांच्याकडून.
रिजनेबल, एकदम रिजनेबल किंमत आहे. शेतकऱ्याची समाधानी व्हायला पाहिजे.
बरं बरं
उडव उडव सांगितल्यावर शेतकरी बी थांबत नाही.
बरं बरं, आजी व्यवस्थित किमती राहिल्या तर मग शेतकरी बांधवांना पण लेख घ्यायला द्यायला अडचण येत नाही.
असं
तर त्याच्यामुळे तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधून खरेदी करू शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर देत असतो, दर आठवड्याला त्यांचा व्हिडिओ आपण टाकत असतो. भरपूर शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला आलेला आहे, कारण की त्यांच्याकडे फसवणूक होत नाही, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. जर तशी अडचण आली तर ते सॉल्व्ह करून देतात. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे हां, बरं बरं, आणि
खरोखर खरोखर तसं काही अडचण आली तरी आपण परत घेऊन घेते शेतकऱ्याचे बैल परत देऊ ना, तर मग पैसे त्यांचे परत देऊन टाकू.
बरं बरं, आणि विशेष बरं बरं, आणि विशेष म्हणजे त्यांची पिढी जात त्यांचा व्यवसाय आहे, भरपूर त्यांच्या पिढ्यांनी हा व्यवसाय चालू आहे, त्यांची पिढी जात, त्यांच्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही.
तसं काही आपण घात करणारे माणसं नाही. मारा व्हिडिओ मारा.
जुने व्यापारी आहेत, तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता. संपूर्ण जोड्या मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, छान आहेत.
वैल वैल वैल.
जरसं फिरू द्या त्याला जरा. अरे, आपली वर टोक्या खिलारी आहे, देखील मागे नाही जाणार. देखील दोन्ही एक करणार गोरा आहे दादा. नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
कोण आहे घेणार?
या पुढे या. तुमचं नाव सांगा.
हा, सांगा, नाव सांगा.
खुशाल जिपरू परदेशी.
कुशाल जिप्रू परदेशी.
परदेशी दे तुम
परदेशी.
राहणार?
बिंदास लेके जाओ सेठ.
बाय.
हा, कुठला?
बहाळगुड्याचे
बाळगुड्याचे.
बाळगुड्याचे.
परदेशी आहे.
बरं.
रत्ता बाय.
हा, नाव बोलो दादा तुम्हाला.
खुशाल जिपरू परदेशी.
खुशाल जिपरू आणि खुशालच राहणे वाले.
हो, तुम्हाला
बरं बरं.
हो,
कुशल करणार ते आता.
हां, आणि कुशालीने देऊन टाका सेट.
आपणही खुशाल करू त्यांना आणि खुशाली बी देऊन टाकू तुम्हाला
चला,
बरं, हां, बरं, ठीक.
व्यवहार झाल्यानंतर. बस खुशाल माणसं आलेले
100%.
बरं,
बरोबर, 100%.
आणि सदा खुश राहणारे. खरंच सांगतो की परदेशी आहे, बहाळगुड्याचे.
100%. बरं बरं.
हा, रत्ता बाय.
त्यांनी हो 75,000 रुपयाला मागणी झाली.
बरं,
आपण 95,000 रुपये
मागू द्या, मागू द्या.
या बाबा, इथं उभे राहा.
बोललोय.
हो हो, या घ्या.
चार चार दात वासर आहे. ओढा रे पुढे वासर, ओढा रे पुढे पुढे वासर, पुढे पुढे वासर. दोनों भी जा रहे बच्चे दादा, चार चार दात है.
एक नंबर आहे नाव, एक सारखे आहे. चार दात.
एक सारखे मस्त जोड आहे.
हाँ, पेड़ नहीं बिना. हाँ, अब ठीक है ना दादा, मंगो ना, जो कम मांगता वही लेता ना, कोई बात नहीं.
वय लेता सही बात आहे.
खुशाल दादा मंगो, तुम्हारी भूख है जहाँ तक मंगो, हमको पता हम देंगे.
जहाँ तक भुगती ना वहाँ तक मन.
हाँ बर, तुम्हारा 75 खोटा, हमारे 95 खोटे.
तुमचे बी जाऊ द्या शेठ, 95 जाऊ द्या, तुमचे बी जाऊ द्या, 85,000ला ठोका जाऊ द्या.
हाँ असं.
85,000 नाही हो.
अरे डरो मत, अरे डरो मत, बहुत तो रंदो.
हो तुम्ही आता बाबा
हा बर, तुमचं नाव सांगा दादा.
10,000 रे.
नाव सांगा,
85ला द्या, जाऊ द्या.
थांब रे. हा
नाव सांगा ना तुम्हाला पहिले.
अभिमान गोवा.
गोबा.
अभिमान गोवा.
बर दादा, हा सोडून द्या. खुशाल दादा बोला बरं.
व्यवहार आम्ही नाराज करते ना.
आई आईची माझ्या ऑनेस्ट का?
हा असं आहे का?
हा.
बरं, 80,000 रुपये सांगताय दादा.
बरं, 80 किलो.
बोलायचं बरं.
बर, ते 80 म्हणताय, आपण 95 बोललेलो आहे.
हो, बरोबर.
व्यवहार जुळणार आहे,
हो,
बरं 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 बरं
आपणही मनापासून देणार आहे. त्यांनी जवळ या, आपण जवळ येणार आहे.
बरं.
तरी बात आहे.
दादा तुम्हारे भी 80.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हाँ, अरे डरो मत
जाऊ द्या, चला. ऐसा.
10,000 5,000 बाई बाईने बाईने का 10,000.
खुशाल दादा, डरो मत. देते नहीं हम भी 80 को 85 को.
द्या हो, 85ला द्या दादा शेठ, जाऊ द्या.
हाँ, ये चीज है, चीज चीज देख के मांगो. हाँ, चीज देख के मांगो. चीज ये कौन से बाजार में नहीं है 80 को. ये ध्यान में रखो, आज बाजार गांडो है, आज दे रहा खाली माल. ये माल दूसरे बाजार में लाख रुपए को भी नहीं है, ख्याल में रखो. अरे ये दिल से देना करके बात है.
जोड चांगली ना, 10 वर्षाचा धडा आहे.
हाँ अहो समधी बोली रे, आपली काही टेन्शन लेवा नाही.
एवढं मारा मुरा.
बाळगुडा काही लांब नाहीये आणि मी बी चाळीसगाव नाही. आणि खुशाल झाले आपण बी नाराज करणार नाही. दादा 80ला मागणी झाली, आपण 95 बोललो,
80ला मागणी झाली.
हो हो
बरं.
आपल्याला 95 कोणी देत नाही.
हो,
दादा जवळ या बरं, तुम्ही मोठी नोट द्या बरं, एक मोठी नोट द्या.
मोठी द्या. असं
बरोबर.
अरे जाऊ दे रे.
असं
काय काही
नाद करी बाबा.
मागाई शे या वासराची मागाई शे.
ओ शेठ, माझ्या शब्दाला ठोका तुम्ही.
2 मिनिटं. किती बोलले तुम्ही?
85.
85.
हो.
मी किती बोललो?
80.
नाही हो.
नाही अहो.
अहो दादा, कुठं उलटा करता
नाही नाही नाही, 90.
अहो, ये 80 बोलले तुम्ही,
पहिलेच
हा, हे
9 95
हा असं
80,
बोलले
बोला. ते
हे 85
असं.
80 बोलले, हे
बोलले, ते 80 बोलले,
देवा बाबा,
85 बोलले, मी 95 बोललो.
तुम्ही 95 बोलले.
द्या द्या, हा घ्या,
ठेवा बाबा. अजून एक ठेव.
द्या द्या.
द्या.
जाऊ द्या, माझे शब्द जायले
हा,
असं आहे का?
85,000 ठोका, 85 ला जा.
बरं, जा दिले मनापासून.
चला मारा, जाऊ द्या, हो, द्या, चला द्या.
1,05,000
असं
फुकट.
असं
हे फक्त एक पाचची ताबे दादा, 85,000 रुपयाला दिलेले.
हा, बरं, फक्त 85 ला
85,000.
हे फक्त बाजार नसल्यामुळे
दिले. बरं
हो,
आज मुद्दल भावामध्ये वासर विकतोय आपण.
बरोबर बरोबर.
बरं बरं.
एक फक्त द्यायचे. आज इलेक्शनमुळे बाजार नसल्यामुळे सगळे नगरपालिकेच्या इलेक्शनला लागलेले मतदानासाठी, म्हणून आज गिऱ्हाईक नसल्यामुळे हे 90-95 हजाराचे आपण 85,000 रुपयाला दिलेले.
बरं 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 बरं.
बोलू द्या, बोलू
या दादा, नाव सांगा. इकडे या, इकडे या, पुढे या.
या इकडे या.
इधर आओ, आगे आओ. खाली के लेना होगा तो लो, नहीं तो छुट्टी, कोई बात नहीं है. दादा या, पुढे या.
या इकडं.
हे फक्त पोरांचं म्हणणं होतं का शेठ 85,000 रुपयाला देऊन टाका.
हो,
बरं,
दादा मान्य आहे तुम्हाला? दादा मान्य आहे का नाही? धन्यवाद करतो आपण मनापासून. ही तुमची नोट, बळजबरी नाही, घाबरू नका.
द्या हो शेठ, करून द्या, व्यवस्थित करून द्या
एक नोट
हे बघा,
ना,
व्यवस्थित करून द्या, काही परत नका पाठवा.
त्यांची इच्छा नसेल तर काही विषय नाहीये. हा द्या दादा, नोट द्या, द्या नोट.
करा व्यवस्थित करा.
हा चला बोला दादा.
बरं का हो?
हे बघा, 2 मिनिटं इथं ऐकून घ्या.
द्या द्या
व्यवहार कितीला झाला काय, त्यांना फायनल किंमत सांगितली 51,000 रुपये एकाची.
घेतला मग.
51,000 रुपये.
हा आपल्याला
बरं,
शेठ ठेपार बोला आणि बैल घेऊ.
घेऊ आपण पण देणार आहे तुम्हाला.
बोला तुम्ही.
तुम्हाला 51,000चा माझा शब्द आहे. 45, मी काय म्हणतो, 45 आणि 40, 85 ला मागताय.
51 घेणार ते मागते जाऊ द्या हो, जोडीचं आहे.
कोणता गोरा भारी आहे? खरंच सांगा, कोणता गोरा भारी आहे?
चार दात
हा हे लक्षात ठेवा, वस्तू पाहून मागा. हा गोरा तुम्ही घेताय, तिकडचा घेत नाहीये. हा इकडचा गोरा घेताय तुम्ही दादा. आता कोणी मंडळी सांगणार, सगळे शेतकरी इथं कोणता भारी काका? कोणी सांगणार?
शेठ द्या हो, मोठ्या मनात द्या हो, द्या मग.
हो द्यायचं आहे. मान तुझा ना की काही बोला मग मजा नाहीये, फक्त एक द्यायचं आहे मनापासून म्हणून. हा
हा ना, हे माझे शब्द जायले 45,000.
नाही देत.
देव.
नाही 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 नाही, अहो घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
द्या हो, जाऊ दे, द्या
ही तुमची नोट.
अ, शेठ,
नाही नाही नाही,
द्या हो, जाऊ दे, द्या.
अहो दादा,
द्या हो, द्या हो,
जरा घाबरू नका. ही तुमची नोट.
नाही म्हणा शेठ, ऐका हो.
नाही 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 देत.
अरे यार तुम्ही जाऊ दे रे, जाऊ दे द्या.
अहो थांबा थांबा, इकडे आणा.
तुम्ही हे बघा, तुमच्या हे बघा, इमानदारीने खरंच देतोय
देता असेल तर इमानदारीत द्या.
शेठ म्हणा नाही म्हणा, जाऊ दे मग.
तुम्हाला.
जबान झाले,
जोड फोडून मागताय, जोड फोडून.
मग झाला 45.
जबान झाले, जबान झाले,
अरे 47,000 रुपये द्या, जाऊ द्या.
नाही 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 नाही.
माझं नुकसान होतंय, खरंच सांगतो.
जबान झाले हो.
तुमचं नाव काय?
यमराज पाटील. मी जोडी घेतलेली तुमच्याकडे.
हेमराज दादा, खरंच सांगा, सुनले आज येस ना, माझ जोड फोडी सर, मला नुकसान शे.
हा
फक्त एक तुमले द्यावा
मागेले ना.
हजार घ्या, चला.
नाही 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 नाही.
नाही नाही 47,000 रुपयाला चला.
नाही ना मोठा भाऊ.
नाही, नाही, 41,000 रुपये, 41 कर द्या
हेमराज भाऊ. हा? येडा मेडा जाय काय तू?
46.
मग 45 या मारला ना, 46 या मारला ना.
45 हो शेठ. थांब, हा, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, नाही,
शेठ, थांब रे. 46 जाऊ द्या, 45 जबान जाईल शेठ.
नाही दादा, नाही, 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 नाही.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, हो, शेठ.
अरे घाबरू नका, घाबरू नका, घाबरू.
हो, शेठ, नोट मनी ती, जाऊ दे, तुम्ही द्या.
अहो दादा, कोणी बी राहू दे, नाही दे. नाही रे.
हो, शेठ. थांब रे, थांब, दादा, जाऊ दे रे. ये रे, ये रे, जाऊ दे. हो, शेठ, दे. हो, काय, जबान जायला म्हणे.
45 आणि 40 नाही, नाही,
हो, तो नाही म्हणा, दे रे, जाऊ दे.
नाही, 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 कुठे काय त्या?
गेले माझा शब्द जाऊ जाऊ दे. शेठ, ऐकून घ्या. त्या काय जाऊ दे, नाही म्हणताय ते.
नाही, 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 कुठे काय त्या?
शेठ, त्या काय हो, नाही म्हणताय, जाऊ दे, आम्हाला शब्दाला मान देत आहे.
हा, जाऊ द्या, जाऊ द्या. चला बांधा हा.
जाऊ दे रे बाबा, बांधा, सोडा. घ्या, त्यांची इच्छा थांबा, त्यांची इच्छा चर्चा होती.
बरोबर.
आणि तुम्ही काय बोलले, बैल बारी बा, त्याला म्हणतात मंदिर नाही, 5,000 गॅसी गेले गेले.
बर.
देता का तुम्ही 45 शेठ मोकळ्या मनाने?
बर. बर.
द्या हो शेठ आता मारून द्या.
त्या नाही म्हणताय,
देऊन द्या हो.
द्या, जाऊ दे.
अरे मग तेच
द्या द्या द्या.
नाही म्हणताय ते.
बर,
दे रे दिनू.
नाही रे, जाऊ दे रे.
51,000चा, 51चा, 51चा, 50चा.
अरे जाऊ दे, द्या हो, नाही नाही, किती म्हणणार द्या, नाही म्हणताय तो, नाही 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 हो.
46 लाव जाऊया. 46.
नाही नाही, जाऊ द्या तुम्ही बी शेठ.
अरे घाबरू नका हो, ही नोट घ्या हो, या तुम्ही फिरून जा, या फिरून या.
अरे तुम्ही मोकळा माना.
जोडी दे जोडी, 85 ला मागताय.
जाऊ दे हो. शेठ, हो शेठ,
हम्म.
नाही दादा, नाही.
कमी मागेल
मागे राहतो.
45 मागा एकच.
त्यातले ते आम्हाला पाहिजे बरं नाही
45ले
त्या आम्हाला 45 आता नाही म्हणा ना.
नाही नाही चालू 41 मध्ये आता.
हा ना घ्यायला.
अहो, आणा ना, मी काय घ्या.
हा, जाऊ दे, जबान 45 नाही म्हणा.
दे द्या हो, 45ले दिद्या, जाऊ द्या ते, त्यातली बी इच्छा आहे.
तुम्ही कुठला आहे? त्रिफळा नाही का?
या
या.
नाही हो, आम्ही नातेवाईक आहेत त्या.
इलेक्शन चालू म्हणा, इलेक्शन.
आज आपल्याकडे किती होते मग आहे का?
आहे ना, 7-8 होते.
7-8 होते का?
ते दादा, हे आपले भाऊचे गोरे
बरोबर.
काय झालं अण्णासाहेब?
फक्त तुम्ही मोकळे होता आज बस.
बरोबर.
हो हो, जरा इलेक्शनमुळे आज शेतकरी बांधव आलेले नाहीत आज या ठिकाणी.
हा, असं गंमत आहे.
बरोबर.
चालू आहे.
हो
इलेक्शनमुळे मंदीचे बाजार चालू आहे.
म्हणजे बाकीचं काही नाही.
हे तर 45 आणि
बरोबर.
ते म्हणजे 1,10,000 मागत होते असं.
46 ला घ्यायला पाहिजे.
100%.
आता
बरोबर. मित्रांनो, 1,10,000 मागत होते, पण या ठिकाणी आता जरा मंदीचं आहे आणि या ठिकाणी इलेक्शनमुळे बरेच शेतकरी बांधव आलेले नाहीत.
असं कसं राहतं म्हणजे मग असं आहे.
बरोबर.